Vilas Tambe महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. डुंबरवाडी येथील विलास तांबे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या वतीने 9 ऑगस्ट रोजी श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या 36व्या वर्धापन दिनानिमित्त वृक्षारोपण व सीडबॉल रोपण उपक्रम ग्रीन क्लबच्या माध्यमातून उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात लिंब, चिंच, आंबा, आवळा, कढीपत्ता, जांभूळ यांसारख्या विविध वृक्षांचे सीडबॉल्स तयार करून डुंबरवाडी ग्रामपंचायतीच्या स्मशानभूमी परिसरात रोपण करण्यात आले. या उपक्रमात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय देवकर यांच्यासह सर्व प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रम प्रसंगी सरपंच शीतल गोरे, उपसरपंच अजित डुमरे, ग्रामस्थ रेणुका हाडवळे उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष विशाल तांबे व सचिव वैभव तांबे यांनी सर्वांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देत पर्यावरणपूरक उपक्रमाचे कौतुक केले.